नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 मे सायंकाळचे 6:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री हा जो काही येणारा आठवडा आहे या आठवड्यादरम्यान राज्यातील पावसाची स्थिती काय राहील, कोणत्या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार तर कोणत्या ठिकाणी गारपीटची शक्यतासुद्धा आहे. सविस्तर अपडेट पाहूयात. पण त्यापूर्वी असेच दररोजचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. आपण तालुकानिहाय अंदाजसुद्धा देत असतो, पण आज तालुकानिहाय अंदाज देण्याऐवजी जिल्हानिहाय पाहूयात की सध्या इकडे सांगलीच्या पश्चिम भागात गडगडाटी पावसाचा ढग आहे. त्यानंतर बेळगावच्या आसपास जो पावसाचा ढग आहे तो पश्चिमेकडे सरकत कोल्हापूरच्या दक्षिणेकडील भाग आहेत या ठिकाणी आज रात चंदगडच्या आसपास गडगडाटी पाऊस येईल. कागल निपाणीमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील. यानंतर रायगड आणि थोडासा रत्नागिरीचा जो भाग आहे पोलादपूर खेडच्या आसपास थोडासा भाग आहे सीमावरती, या ठिकाणी एक मेघगर्जनेचा ढग दिसतोय. तसेच सोलापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत, थोडेसे बीड मध्ये आहेत किंवा इकडे हिंगोली, नांदेड, वाशिमचा काय भाग असेल पूर्वेकडील, त्यानंतर अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच धुळे, नंदुरबारच्याही थोड्याशा भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आज राज्यात सकाळी साधारणतः जर आपण पाहिलं की 8:30 किंवा 7पासून बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्यात. खास करून सकाळी सकाळी नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या या पट्ट्यामध्ये पाऊस झाला आणि थोडेफार ढग सातारा, त्यानंतर पुण्याच्या आसपास दिवसभर असल्यामुळे जास्त काही ढग पॉवरफुल या ठिकाणी सक्रिय झाले नाहीत. पण आता रात्री उशिरा नव्याने ढग निर्मिती होऊ लागलेली आहे आणि या पट्ट्यातही असं वाटतंय की आज रात्री उशिरा किंवा पहाटेच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता पुणे, साताऱ्याच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल. त्यात त्यात पूर्वेकडील भाग असाल तर पूर्वेकडील भागांमध्ये पावसाची शक्यता थोडीशी जास्त आहे. तसेच सांगितले कोल्हापूरमध्ये तर पाऊस होणार आहे, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या सीमावर्ती भाग त्या ठिकाणी थोडासा पाऊस होईल. आणि ही काही ढगांची वाटचाल दिसते सध्या बेळगाव किंवा सांगलीच्या आसपासचे ढग थोडेसे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत आहेत. बाकी सोलापूरमध्ये रडारचं कव्हरेज नसल्यामुळे त्या ढगांची विशिष्ट हालचाल सध्या आपल्याला पाहता येत नाही आहे. त्यानंतर नागपूरचे रडारवर नजर पाहिलं तर विदर्भातील हे ढग आहेत ते दक्षिण दक्षिण पूर्व अशा प्रकारे पुढे वाहत आहेत आणि त्यामुळे जो काय चंद्रपूर गडचिरोलीचा भाग आहे, यवतमाळचा भाग आहे त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता या विदर्भातील भागांमध्ये आपल्याला बऱ्यापैकी दिसते. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासही गडगडाट पाऊस राहील. या व्यतिरिक्त सुद्धा आज रात्री थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण विशेष शक्यता जे आपण आत्ता भाग सांगितलेत या भागांमध्ये जास्त आहे. त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या साधारणतः मुसळधार पावसाची शक्यता इकडे साताराचा घाट, रत्नागिरीचा लागून असलेला भाग, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्ग, गोवा किंवा सांगलीच्या पश्चिम पट्ट्याच्या आसपासचा भाग आहे. या ठिकाणी उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. गारपीटसुद्धा होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगू की कोणत्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे. बाकी या जिल्ह्यांमध्ये उद्या मुसळधार पावसाचा अंदाज सध्या तरी दिसतोय. त्याचनंतर नाशिक, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच पालघर, ठाण्याच्या पूर्वेकडील भाग, धुळे, नंदुरबारचा थोडासा भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर किंवा अकोला, अमरावती, वाशिम हा जो काही भाग राहिलेला आहे या ठिकाणी विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजे सोमवारसाठी राहील. सोमवारनंतर जर मंगळवारचा जर पावसाचा अंदाज पाहिला तर कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस मंगळवारी सुद्धा पाहायला मिळू शकतोय. तसेच याच पट्ट्या दरम्यान बीड, परभणी, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, नाशिक, नगर, पुणे हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आपल्याला मंगळवारसाठी पाहायला मिळेल. तसेच राहिलेले भाग आहेत जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या गडचिरोली या पट्ट्यात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस राहील. तसेच ठाणे, पालघर किंवा मुंबईच्या आसपास जर का एखादा थोडा पूर्वीकडून एखादा ढग पश्चिमेकडे सरकला तर थोडासा गडगडाटी पावसाची शक्यता या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळेल. असं नाही की दररोज पाऊस येईल, पण जे काही वातावरण घाटाच्या आसपास बनेल ते थोडंसं पश्चिमेकडे येईल, थोडंसं गडगडाट किंवा विजा चमकताना दिसतील, थोडंसं वादळ वाहील आणि हिट अँड मिस म्हणजे थोडाफार आला तर पाऊस, नाहीतर चुकवून जाईल. अशा प्रकारची स्थिती मुंबई, ठाणे, पालघरच्या काही पट्ट्यांमध्ये आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मेघगर्जनासह पावसाची शक्यता पहिल्या 2 दिवसात सोमवार मंगळवारसाठी जरा जास्त दिसते किंवा तिथून नंतर सुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या पट्ट्यांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जवळपास आठवडाभरासाठी सुद्धा पाहायला मिळू शकतो. मंगळवारनंतर जर आपण बुधवारची स्थिती पाहिली तर नाशिक, पुणे, साताऱ्याच्या काय घाटाच्या आसपासचे भाग, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासचे भाग त्या ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. तर राहिलेले नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीचे काय भाग असतील या ठिकाणी विखुरलेला गडगडाटी पाऊस. बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी मराठवाड्यातील किंवा सोलापूरचा काय भाग आहे, धाराशिवचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, बुलढाणा, अमरावती या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आपल्याला थोड्याफार भागांसाठी राहील, वादळवाऱ्यासह पाऊस होईल. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विखुरलेल्या हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या मध्यम पावसाच्या गडगडाटासह सरी पाहायला मिळतील. यानंतर जर आपण पाहिलं की साधारणतः गुरुवार, शुक्रवार, शनिवार हा जो काही काळ असेल या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम राहील. साधारणतः शनिवार रविवारपर्यंत सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच हळूहळू जसं दिवस पुढे जाईल तसतसं गुरुवारपासून, गुरुवार तर राहील राज्यातील इतर ठिकाणी मुंबई, कोकण, ठाणे, रायगडचा भाग, पालघरचा भाग वगळता विविध ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, पण विखुरलेल्या गडगडाटी पावसाची सरी राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये गुरुवारच्या पुढे राहतील. शुक्रवारपासून पुढे शुक्रवार, शनिवार, रविवार होत हळूहळू उत्तरेकडून पाऊस समाप्त होत दक्षिणेतील भागांपर्यंतच फक्त मर्यादित राहील. म्हणजे शुक्रवारपासून छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या दक्षिणेतील पाऊस राहील. त्यानंतर त्याच्या पुढे शनिवार गेला तर इकडे नगर, सोलापूर, धाराशिवच्या आसपास पाऊस राहील आणि रविवार आला तर फक्त पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. एकंदरीतच या आठवड्यामध्ये जो काही आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे तो ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मुसळधार, खास करून मध्य महाराष्ट्रात, त्यातले त्यात पश्चिम महाराष्ट्र आणि घाटाच्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. जोरदार वादळी वारे वाहतील, विजांचा कडकडाट होईल, काही ठिकाणी विजासुद्धा पडतील. तर अशा वेळेस शेतकरी बांधवांनी एक काळजी घ्यायची आहे की विजा कडाडायला लागल्या की आपण स्वतः सुरक्षित ठिकाणी जायचं आहे आणि आपले जे काही जनावरे आहेत, पशुधन जे आहे त्यांनासुद्धा सुरक्षित ठिकाणीच न्यायचं आहे. तसेच या आठवड्यातील उष्णतेबाबत जर बोलायचं झालं तर या संपूर्ण आठवड्याभरात जवळपास राज्यातील विविध ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आपल्याला दिसतोय. परिणामी यामुळे काय होईल की जो काय दिवसाचं जे काय तापमान आहे ते थोडंसं घसरण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान नेहमीच्या तुलनेत खूप कमी पाहायला मिळेल आणि याच काळात आपल्याला आर्द्रता वाढलेली पाहायला मिळेल. म्हणजेच काय, थोडासा जरी का उन्हाचा चटका जर आला तर उकाडा खूप असह्य होण्याची शक्यता आहे. खास करून दुपारचा उकाडा जास्त राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जर तुम्हाला असेच हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. उद्या सकाळी आपण तालुक्यांनी हे अंदाज सांगूच की उद्या कोणत्या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे किंवा कुठे मुसळधार पाऊस होईल किंवा कुठे गारपीट होईल. पण ते व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.